नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. DVET म्हणजे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाचं 4 फेब्रुवारी 2024 रोजी आलेलं जे परिपत्रक आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. एकूण 1457 पदासाठीची जी भरती प्रक्रिया राबवली गेली होती, तर त्याच्या संदर्भातले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचं सेकंड शेड्यूल जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या अधिपत्याखाली व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत राज्यातील विविध शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये शिल्पनिदेशक 1457 पदे भरण्याकरता दिनांक 17/8/2022 रोजी प्रसिद्ध जाहिरातीद्वारे जाहिरात क्रमांक 1/2022च्या अनुषंगाने एक्झाम घेण्यात आली होती. CBT 1 आणि CBT 2 अशी एक्झाम होती. तर त्याच्यानंतर 200पैकी 45% म्हणून 90 गुण मिळवलेल्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार होतं. तर त्याच्या संदर्भातलं हे आलेलं सेकंड शेड्यूल जे आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय मुंबईद्वारा औद्योगिक प्रशिक्षण संस्था संस्था मुलुंड, नवी मुंबई इथे इमारत 3, तिसरा मजला, बाळासाहेब ठाकूरवाडी, मिठागर रोड, मुलुंड पूर्व, मुंबई 81 येथे दिनांक 5/2/2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहायचं आहे. आणि ज्या उमेदवारांचं नाव आहे यादीत आलेलं आहे, तर त्याची यादी पण याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. डॉक्युमेंट कुठले कुठले घेऊन जायचं, कसं जायचं, कुठलं ठिकाण आहे, वेळ देण्यात आलेलं आहे. आणि हे जे PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण उपलब्ध करून देईल. तसंच तुम्ही www.dvet.government.in या वेबसाईटवर जाऊन पण चेक करू शकता. तर ज्या उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सेकंड लिस्टसाठी, तर त्यांची अशा प्रकारे मेरिट लिस्ट आहे, नावाची यादी आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे आणि रिमार्क देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारची हे जे लिस्ट आहे, तर ती उपलब्ध झालेली आहे. DVETची 2022 ते 2024मध्ये जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची सेकंड शेड्यूल लिस्ट आहे, तर ती उपलब्ध झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता, तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सिलेक्शन झालेलं आहे. त्यांना 5 फेब्रुवारी 2024 रोजी हजर राहायचं आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. तुमच्या मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे जर त्यांनी फॉर्म भरला असेल तर त्यांनाही याची नक्कीच माहिती होईल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावं. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं असेल तर लाईक करून घ्यावं. धन्यवाद.